सर्वांना जय जोहार, जय प्रकृती. व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की आता इलेक्शन चालू झालं आहे. तुम्ही म्हणत असाल, मत कोणाला द्यायचं, मत कोणाला द्यायचं? अरे पण मत देताना डोळ्यासमोर तो आठवा मणिपूरचं प्रकरण, आपल्या आया बहिणींची ज्यांनी नंग धिंड काढली, ज्या सरकारने साथ दिली नाही, ते सरकार डोळ्यासमोर आठवा आणि मतदान करू नका. MPमध्ये आपल्या आदिवासी युवकाच्या तोंडावर लघवी केली BJPवाल्यांनी, ते डोळ्यासमोर आठवा. अरे, आदिवासींना खात्मा केला जातोय. जुन्नर तालुक्यामध्ये नारायणगड आहे, तिथला आपला आदिवासी उठवला गेला, तो डोळ्यासमोर आठवा. अदानी जुन्नरमध्ये ना आपलं नाणेघाट असेल, अजनावळा असेल, तिथं प्रोजेक्ट राबवतोय, ते डोळ्यासमोर आठवा, तिथं आदिवासी उठला जाणार आहे. मेळघाटाचं प्रकरण, ते आदिवासी तिथं आठवा. आणि बाहुली इगतपुरीमध्ये तिथं आपल्या हजारो हजारो लोकांच्या ज्या जमिनी घेतल्या, ते प्रकरण आठवा आणि BJPला मतदान करू नका. हात जोडून विनंती आहे, कोणालाही मतदान करा, पण BJPला मतदान करू नका. कारण हा निसर्ग वाचला तर हा सगळीच मानवता वाचेल. कारण हे जल, जंगल, जमीन, हा निसर्ग दिसतोय ना, हा झाड आहेत आपले, याच्यामुळं ऑक्सिजन घेऊ शकतो. हा हे BJP कापीत आहे, काटला जात आहे हसदेव. हसदेव डोळ्यासमोर आठवा आणि मगच मतदान करा. जय प्रकृती, जय आदिवासी.